अशा पावसाने खरंच मित्रांनो दुखणं येईल बरं का, दुखणं. हे बघा, अशा पावसामध्ये मित्रांनो आमच्या अनुष्काचं आज काहीतरी वेगळं खायचं मन करत होतं, तर मित्रांनो मी त्याच्यासाठी काहीतरी घेऊन आलेलो आहे बघा आज घरी.
चला सर सर.
चला पटापट. <laughs> काय झालं ते तू? हा.
पाऊस आला, पाऊस.
भिजले पावसात?
थोडसे. हे बघा केस कसे ओले झाले.
<laughs> ओले झाले. तू तिला घ्यायचं ना रे.
म्हणून पळत होते.
नाही, आताच पाऊस चालू झाला होता, आतापर्यंत नव्हता एवढा, पण आता भुरभुर चालू झाली. बघ किती खुश झालं ती.
अरे पिलू, काय झालं? ये इकडे चल.
ए, काय झालं? तू काय करायची?
बाजार करते ना आता. लय पावसाने बेजारी निघते.
मी तुला त्या साईड लवकर जा म्हणलं, लवकर बाजार करून ये म्हणलं होतं.
लवकरच गेलते, अचानक पाऊस आला.
दर शुक्रवारी असंच असतं आता काही ना काही. पावसाळा चालू झाला ना, दर शुक्रवारी पाऊस येतो म्हणजे येतोच.
आता तर पावसाळा.
मग पावसाळा चालू आहे ना, मग माहिती आहे ना. पावसाळा.
आणि नको येऊ म्हणलं तरी आली ना काही.
हा.
काय घेतलं ह्यासाठी चालती वाटतं.
तू याच्यासाठी गेलती का? हा, काय दिदे काय नाही.
चल पलीकडं.
भरला होता बाजार?
बाजार भरला होता.
नाही, मला वाटलं पावसामुळे रे.
बाजार काय त्याला, बाजार भरला होता. पाऊस खूप भरपूर आलते, आता आली अचानक. आमचा थोडा बाजार राहिला होता, त्या टायमाला आली, अचानकच आली. सरक दे दो, सरक, बाजार काढू दे. आधी हात पाय धुई जाय.
मग काय ते खेळत नुसतं खेळत आहे बाबा, नुसतं बेजार करते ते. हा, काय काय आणला आज भाजीपाला मग?
भरपूर सारा आणला.
हम्म?
भरपूर सारा आणला भाजीपाला.
आज मित्रांनो अनुष्का तब्येत खराब होती, तरी पण ती बाजारला गेली बरं का. कारण कसं जरा माहिती आहे का, संध्याकाळपासून तिला ताप, सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन झालंय बघा. त्यामुळे ती परेशान झाली, खूप म्हणजे खूप परेशान झाली आहे. तिला जाऊ नको बोललो होतं, पण तिला आज काय आणायचं होतं काय माहिती, त्यामुळे ती चिऊ आणि त्या दोघीच जणी आज बाजारला गेल्या. नसं मी जातो बोललो होतो. आणि कसं आहे, सध्या आबाळ आलेलं आहे भरपूर, पाऊस चालू आहे. होय, चालू आहे ना पाऊस?
तुला भेंडी खायची का?
खेळत बसलाय.
काय बी घेते खायला. तर मी बघा सगळं माळव आणलं.
जसं काय मी आणत नाही. आता तू ते तुला हिला तेच काम बरं का आता कळलं.
दरवेळेला मीच जाते, मग मीच माळव घेऊन येले ना. आता बरेच दिवस झाले तुम्ही बाजारात जात नाही तर.
जाणंच बंद केलंय पहिलं.
पहिलं तुम्ही जात होते तेव्हा भाजीपाला बी भेटत नव्हता, उन्हाळा दिवस होता. आता भाजीपाला पण भेटतो.
<clears throat> आता मित्रांनो, आता उद्या परवापासून अनुष्का आता शेतामध्ये पण जाणार आहे बरं का. आता आमची आता शेतातले कामं चालू झालेत. आता त्या दिवशी तर मी खत टाकलंय, पाळी पण मारली. आता राहिलं फक्त फवारायचं काम. ते एकदा झालं म्हणजे काही टेन्शन नाही. पुढच्या तसं नाही रे, पुढच्या खुरपणीपासून यावंच लागेल ना तुला आता.
फवारायला येऊ का मी? हो का?
चालूच होणार आहे ना आता आपलं, नाही का होणार चालू?
चालू होणार आहे, पण काय सांगा.
काय सांगावा.
एका दिवस गेले तर जाईन की नाही.
हो. हा.
हो, सुट्टीच होती, माहिती आहे मला.
खाय कच्ची गोबी बिबी खाय, सगळं चट खाय खाय. हा, शेवगी शेव तर गेल्या बारचीच होती तरी पण आणली.
मग कशाला आणायची, राहू द्यायची होती ना.
आणि थोडीशी होती पण लागते ना, भाजीची पंचायत पडते आठवडाभर. ह्यावेळेस आणलाय फक्त काय हो, फक्त चालवाय शेपू आणला, शेपू चुका आणला. बरेच दिवस झाले तुम्ही शेपू चुका आणला ना, मी आणला शेपू चुका. ए, आता खराब करू नका, असे कसे विचित्र आहेत. पत्तागोबी पण आणलेली आहे आणि भेंडी पण आणली, कारण की चिवला शाळेत जायचं असतं तर एकदम मोकळ्या भाज्या लागतात, तर त्यासाठी मग सगळं मोकळ्या भाज्यासाठी भरपूर सारा माळवा आणावा लागतो.
खुशीला सकाळ सकाळी 8लाच आवरून द्यावं लागतं, तिच्या तिला डब्बा स्पेशली बनवून द्यावा लागतो. आणि आज तिने शाळा पण बुडवली, आज शाळेमध्ये पण गेली नाही. आज सकाळी वातावरण खराब होतं, पाऊस पण कंटिन्यू चालू होता, त्यामुळे काय शाळेतच गेली नाही बघा ती आज.
ए, माळवा खराब करू नका, शांत बसा. दिदू धरा ही भजी खात बस, चल.
नाही बाई, मला
बस, ती नको घेऊ, सगळं वाटव नको करू, ठेव खाली.
बाळा तसं नाही करायचं ग, तुला कलर आणले ना, तू कलर खेळत बस ना, तू आता देत बस ना, ड्रॉइंग करत बस ना.
मागात आहे ना. बघा ना तिने किती मोठा घेतला.
तुम्हाला काय बोलली होती ड्रॉइंग करते म्हणून, मी माझं माझं घरी गेल्या गेल्या
भजे नाही, वडापाव वडापाव वडापाव.
मला ती मोगा पण सारखं म्हणजे मला घ्या घ्या, मी तसंच घरी आणलं तिला, नगच म्हणलं मी तिला. तू कस घेतलं तिला काय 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 कारण नसताना.
जरा हा वडापाव आणले.
हा दररोज दर शुक्रवारचाच आहे आमचं वडापाव, राहू दे खातो.
ए दीदी चल.
तिला दे खायला, बाळा खातो तोपर्यंत चल. इकडे दादाजी पण देऊन ये, चल. हा
मी
जा.
कांदा टोमॅटो हा.
तुम्हाला मी दाखवते किती भारी गाडी बनली माझी.
हे बघा तुम्ही बोलतात ना ह्याला धुवून वगैरे देत जा, धुवून द्या आणि तसं नको. सगळेजण गेल्या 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 व्हिडिओला पण कमेंट भरपूर होते की तसं देत जाऊ नका त्याला.
नाही दोनच देत असं, जे घेतलं त्याने घेतलं.
बरोबर आहे, म्हणजे हातात घेतलं त्यानं डायरेक्ट खायला चालू करू. दाता आलेत उंदरासारखे. इकडे बघ, ए पिल्लू अंशू इधर देख, अरे बाप ये देख, ये देख काचे देख मेरे पास.
कुरकुर.
<laughs>
चला आता मी माळा वगैरे सगळं भरून घेते, आवरून घेते.
घेतो पण दावलं. आज संध्याकाळी जेवणाला काय बनवते मग?
आबाळ आलेला आहे.
ए तो खाल्लं तिने, खाल्लं पालक, चुका खाल्ला बरं का, आंबट आंबट. ए आणि आता कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, ह्याला आम्ही सगळं खायची सवय लागली हो बरं का. काही पण जे हातात येईन ते खायला होतं आम्ही त्याला. हो त्या बघा दिसतंय तुम्हाला असलं भाजीपाला, जे हातात येईन ते खायचं. ते बटाटे तिच्या हातामध्ये, इतका करामध्ये बघा हा.
बटाटा खाईन बटाटा.
हा घे कांदा घे, तो तो घेतलाच आता.
कांदा नको खाऊ, उलटी होत असते.
<laughs> ते चुकाला खाल्ला बरं का आता, चुकीची चवत लागली आंबट त्याला.
जाय बरं जरशी तू शांत बस बरं आणशी. त्या दिवशी मला गोळी खायला सोनपापडी घेतली नाही, खाऊन टाकली, म्हणजे तोंडात घातली, बरीच चघळली. आणि मी म्हणते माझी सोनपापडी कुठे गेली? इतका तो मिठू आहे, कवाशीत घेतो म्हणून मिळ नाही लागत.
हे चुका ठेवून द्या नुसतं एकदा ठेवा आणि एकदा काय करतो बघू फक्त त्याच्यासमोर ठेव एकदा.
आणि मी माझी सुद्धा खाल्ली
आता बघा तुम्हाला दाखव, घे काढून तोवर घ्या ना सगळं.
काय जा.
ए बाळा वडापाव खातो वर तू जा.
चला, रात्री जेवायला काय बनवणार आज तू मग?
आज काय बनवायचं? कालच पनीर बनवलं आता.
काय आणायचं का आज? चिकन, अंडे, मटन. चिकन, अंडे, मटन अनुष्कानं खाणंच सोडले आता. होय.
आणायचं का?
हां.
आणा ना आणायचं तर.
काय तू खाणं सोडले ना, आता आम्ही खाऊ का? खायचं का घरी?
तुम्हाला काय करू द्यायची नाही का? पुन्हा वरडत माझ्या नावाने. पुढचा महिना श्रावण आहे, पुन्हा नाही जमायचं खायला.
बरं, चालतंय. चला चला मित्रांनो, बघू आता संध्याकाळचं जेवण अनुष्का काय बनवते. हा भाजीपाला आणला, आता हे घेते ती उचलून, तोपर्यंत मी आता वडापाव खाऊन घेतो मित्रांनो.
खाते पुन्हा ॲक करते.
अशा पावसाने खरंच मित्रांनो दुखणं येईल बरं का, दुखणं. हे बघा, पाऊस चालू झालेला आहे. सकाळी पण पाऊस पडला, दुपारी पण पडला आणि आता पण चालू आहे बघा. आणि इकडं चल मग, चल आलो मी, चल पाऊस लागला. दिदू इथंच थांब, आलो मी लगेच. वाढला पाऊस, पाऊस वाढला. अशा पावसामध्ये मित्रांनो आमच्या अनुष्काचं आज काहीतरी वेगळं खायचं मन करत होतं, तर मित्रांनो मी त्याच्यासाठी काहीतरी घेऊन आलेलो आहे बघा आज घरी.
पार्सल.
आणि मित्रांनो गैरसमज करू नका बरं का, पार्सल घेऊन आलेले. गैरसमज कशाचा करू नका माहिती आहे का? हा मित्रांनो व्हिडिओ आहे का व्हिडिओ, हे जे आज आम्ही चिकन ते आणलेलं आहे का, हे बघा चिकन लॉलीपॉप आणि काही नूडल्स आणलेले आहेत, ते अनुष्काला खायचे होते असल्या पावसाळ्यामध्ये. इकडे पाऊस पडतोय. ए दिदी इकडे.
अगं बाई, ह्या पुढ्यात नाही तिथं.
हा, मग त्याच असतात ना.
मला वाटतं त्यांच्याकडे टोमॅटो सॉसच असतो मसाला.
नाही नाही, हे बघा मित्रांनो चिकन लॉलीपॉप घेऊन आलेले आणि त्याच्यासोबत नूडल्स पण आणलेले आहेत.
बस.
तिने तर आणल्या आणल्या खायला घेतलं बघा इकडं. आणि मित्रांनो काय माहिती आहे का, हा व्हिडिओ मित्रांनो शुक्रवारी शूट करतोय बरं का, नाही तर सगळेजण गैरसमज करून बसतील की शनिवारी तुम्ही नॉनव्हेज खाता का, असं होईल.
दे प्लेट घे का तिकडे वेगळं.
हा व्हिडिओ आम्ही शनिवारी अपलोड करतोय म्हणून थोडा घोळ झाला, एक दिवसाने लेट अपलोड करतोय.
अरे देवा, ती दुसरी प्लेट.
काय झालं बाळा? दुसरा घे,
हा.
ये मी बरोबर घेतलं.
बस ना तू, बस खाली, खाली बस, चल.
किती पुढे आणलं पप्पा तुम्ही?
गरमच आहे ते.
तीन आहे गरम.
तर चला आता मस्तपैकी पार्टी करू.
हिला आज स्वयंपाक करायचा कंटाळा आला, थोडी तब्येत खराब होती.
आज माझं दुखायला लागलं होतं, सर्दी वगैरे झाली तर मी मला बाहेरनंच काहीतरी मागवा, बाहेरनंच आणून
तेवढ्याच्या पोट भरणार आहे का तुझं?
स्वयंपाकच सकाळचा करते.
<laughs>
कसं आहे पिल्या?
हे बघा इकडं. तर चला या मित्रांनो खायला. अनुष्का आधी खाऊन बघल कसं लागतंय. खा बाई खा. अनुष्काला सगळ्या चायनीज खरंच खूप आवडतं बरं का. कुठं पण गेली तर चायनीजचा सगळ्यात जास्त नाद असतो आणि तिचा फेवरेट आहे चायनीज. चिकन लॉलीपॉप पण फेवरेट हो, लॉलीपॉप पण फेवरेट आहे ना?
माझं पण आहे. चायनीज बी आणि चायनीज पॉप बी आणि हे बी.
बरं खा. नूडल्स पण फेवरेट आहे ना तुझं?
माझं पण आहे.
मी त्याला चिकन नूडल्स दे म्हणलं होतं आणि तू काय सांगितलं होतं? राईस नूडल्स सांगितलं होतं.
पण मी नको म्हणले,
ते नाही व्यवस्थित वाटत, पण एका टाइम खाल्लं होतं मी.
नको म्हणले.
सगळं भातच लागतंय, नूडल्सचा तर पताच नसते. आज बिर्याणी बनवायचा मूड होता, पण सध्या कसं पावसामुळे अनुष्का बोलली आज लय कंटाळा आलाय, त्यामुळे काय बिर्याणी वगैरे घरी बनवायचा प्लॅन होता, तो कॅन्सल केलेला आहे मित्रांनो आम्ही. या सगळ्यांना खायला चला.
खा तू खा. अंशू झोपलेला आहे तिकडं.
आणि ह्या टायमाला जेवण हे असं खाल्लं ना, रात्री जेवण नाही जास्त लागत.
परत भूक लागत नाही ते. तर चला मित्रांनो, प्लेट इकडे रेडी झालेले आहेत बघा. तर या सगळ्यांना खायला एकदा खाऊन बघ नूडल्स. चमचे नाहीत आपल्याकडे, आपले साधे चमचे, तर साधे चमचे खायचं असते. छान, <laughs> एकदम मस्त. तर चला मित्रांनो, घेतो खाऊन, परत भेटतो तुम्हाला.